आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार, जय श्रीराम. आज आपण आमच्या सौभाग्यवती नातवांच्याकडे, मुलांच्याकडे, सुनांच्याकडे बॉम्बेला गेलेले आहेत. त्यामुळं मला एक 2 आठवडे निवांत आहे. त्यामुळं तुमच्यासाठी खास मी संधी घेऊन येत आहोत. व्हिडिओ आवडल्यास आपण सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. ओके, आज आपण पावट्याची भाजी करणार आहोत, पातळ भाजी. त्यासाठी पावट्याच्या शेंगा सोलून स्वच्छ बियाणं आपण काढून घेतलेलं आहे. आता ह्या पावट्याच्या भाजीसाठी आपल्याला काय काय घटक लागणार आहेत, काय साहित्य लागणार आहे पहा. हे आपण तेल घेतलेलं आहे, शिवाय शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, तिखट घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे आणि जिरं मोहरीचा मसाल्याचा डबा घेतलेला आहे. शिवाय वरून मारण्यासाठी कोथिंबीरही घेतलेली आहे आणि आवश्यक आपल्याला माहीतच आहे पातेलं वगैरे घेतलेलं आहे. त्यासाठी हलवण्यासाठी, परतवण्यासाठी ओलातनं देखील घेतलेलं आहे. आता प्रत्यक्ष आपण पावट्याच्या रेसिपीला सुरुवात करूया. हे थोडं बाजूला ठेवूया. हे पहा, अशा प्रकारे मी लायटर पेटवलेला आहे, गॅस पेटवलेला आहे आणि त्या गॅसवर हे माझं आवश्यक आकाराचं पातेलं ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आवश्यक तेवढं थोडंसं तेल घ्यायचं आहे. या पावट्याला जास्त भंजाण लागत नाही. तर त्यामध्ये आता हे तेल काढल्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडी मोहरी टाकणार आहोत. पहा, अगदी थोडी मोहरी, अशी मोहरी टाकलेली आहे. मोहरीचा कडकड कडकड आवाज आल्यानंतर त्याचाच जुळाभाव जे कायम त्याच्याबरोबर तडतडत असतो, तर जिरं त्याच्यामध्ये आपण टाकलेलं आहे. आता हे दोन्ही मिश्रण काय व्हायला लागलेलं आहे, गरम व्हायला लागलेले आहेत, तडतडायला लागलेले आहेत. तडतड तडतड आवाज यांचा सुरू झालेला आहे. गॅस मोठा आहे, नंतर गॅस आपण लहान करणार आहोत. पहा, अशा प्रकारे जिरं मोहरी चांगल्या प्रकारे काढल्यानंतर त्याच्यामध्ये आपण आता थोडा गॅस बारीक करूया, नाहीतर करपून जाण्याची शक्यता असते. आता त्याच्यामध्ये आपण हे सोललेलं निवडलेलं बियाणं त्याच्यामध्ये टाकलेले आहे संरक्षणासाठी. पहा, जिरं मोहरी तेलामध्ये भाजून घेतल्यानंतर हे पावटे आपण भाजून घेत आहोत. एक 5-10 मिनटं ह्या ह्याच्यासाठी वेळ लागणार आहे, पाहूया. त्यानंतर आपल्याला आपल्या चवीनुसार आपण त्याच्यामध्ये तिखट घ्यायचं आहे. पहा, मला थोडं मध्यम लागतं म्हणून मी मध्यम आकाराचं तिखट या ठिकाणी घेतलेलं आहे. ठीक आहे. पुन्हा हे मिश्रण आपण 2 मिनटं याच्यामध्ये परतवणार आहोत. पहा, आणि याच्यासाठी थोडं नमक कमी असलं तर आपल्याला घेता येतं, यासाठी कमी टाका, नंतर पाहिजे तसं चवीनुसार घेता येईल. हे पहा, आपल्याला थोडं नमक घेतलेलं आहे. बीपीच्या लोकांना नमक जास्त वावडा आहे, तेव्हा बीपीच्या लोकांनी शक्यतो नमक टाळण्याचा प्रयत्न करा. पहा, अशा प्रकारे तेलामध्ये जे मोहरी, जिरं, बिया, पावट्याचे बी, त्यानंतर तिखट आणि थोडं नमक घातलेलं आहे. आणि हे मिश्रण आपण 1-2 मिनटं या तेलामध्ये चांगल्या प्रकारे भाजणार आहोत. पहा, त्याच वेळेला आपण काय केलेलं आहे, आपल्याला आवश्यक तेवढं पाणी गरम करून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण चांगलं भाजल्यानंतर पहा, याच्यामध्ये थोडं शेंगदाण्याचं कूटही आपण परतून घेऊया. बघा, शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. जरी थोडं पडलं तरी आपलंच आहे, जास्त पडलं तरी आपलंच आहे. तर अशा प्रकारे हे सगळं मिश्रण या पातेल्यामध्ये आपण परतवून घेतलेलं आहे. आणि यानंतर आपणाला आवश्यक असणारं गरम पाणी ह्या मिश्रणामध्ये घालत आहोत. अशा प्रकारे हे मिश्रण घातल्यानंतर आपले पावटा शिजायचं काम सुरू आहे. आपण थोड्याच वेळापूर्वी पहा कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, कोथिंबीर बी त्याच्यामध्ये आपण टाकलेली आहे. <coughs> पावट्याची पावटा सोलपर्यंत आपण भात देखील केलेला आहे. भाताची रेसिपी तुम्हाला माहीत आहे, सगळं सांगण्यापेक्षा तुम्ही जेव्हा करायला लागाल तेव्हा तुम्हाला सांगतीलच, शिवाय अनुभवही येईल. आधी केले मग सांगितले. ठीक आहे, आता हा भात आपण बाजूला ठेवूया. आता ह्याला उकळी येस्तोवर आपण आपल्या चपातीचा लाटा मळून ठेवलेला आहे. <coughs> बाहेर हॉटेलमध्ये 2-3 तास घालवण्यापेक्षा 2-3 तास घरामध्ये करून खाल्लेलं काय वाईट आहे, 2 आणि 3 टाईमामध्ये करून खावं. ओके, जरा थांबूया आपण. जय हिंद.
हॅलो, अशा प्रकारे आवडी चॅनलच्या सर्वे सर्वांनी हा स्वयंपाक बनवलेला आहे. ह्या चपात्या आहेत, त्याला दिष्ट कुणाची लागू नये म्हणून काळ्या जरा झालेल्या आहेत. ठीक आहे. या चपात्या आज उद्या सकाळ उद्या संध्याकाळपर्यंत केलेल्या आहेत. 9 चपात्या केलेल्या आहेत. ठीक आहे. हा भात तयार झालेला आहे. हे आपली पावट्याची भाजी तयार झालेली आहे. खास जेवणासाठी आपण ताट तयार ठेवलेलं आहे. दूध देखील आपण तापवाय ठेवलेलं आहे बारीक गॅसवर. आणि विशेष म्हणजे स्वीटी पापड या ठिकाणी आपण भाजून घेतलेले आहे. जेवताना शेंगदाणे घेतलेले आहेत. ही चपात्यामध्ये तव्यामधील चपाती तुम्हाला दाखवायसाठी ठेवलेली आहे. हे दही लावलेलं आहे. आणि हे जे आहे हे उद्याच्या आंबीलसाठी, बहुगुणी आंबीलसाठी हे ताक आहे. आणि त्या ताकामध्ये आपण हे नाचणीचं पीठ आणि थोडं हायब्रिडचं पीठ मिळवलेलं आहे ते घालणार आहोत. आणि अशा प्रकारे आंबीलचं मिश्रण रातभर ठेवून उद्याच्याला आपण आंबील तयार करणार आहोत. तेव्हा सर्वांनी या जेवायला. ओके, जय महाराष्ट्र.